1 रुपयाचा चिंगम,
गणपती आमचा सिंगम.
2 रुपयाचे संत्री,
गणपती आमचा मंत्री.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मूर्ती.
मोरया.
गणपती आमचा.
गणपती विसर्जनच्या दिवशी मन खूप नाराज झालेलं असतं, पण पर्याय नसतो. रीतिरिवाजाप्रमाणे 10 दिवसानंतर गणपती विसर्जन हे करावंच लागतं. आणि माझं तर असं होतं की 10 दिवसात अरे हे राहिलं करायचं, ते राहिलं करायचं, काय रे देवा, असं खूप एक वेगळी रुखरुख लागते. पण काही पर्याय नसतो. दिवसभर तयारी करून आम्ही सगळेजण ह्यावेळी वीर डॅमला जॅकवेल साईडला आम्ही विसर्जनसाठी गेलो, कारण नेहमी जिथे जातो तिथं भयंकर गर्दी होती. मग चला म्हटलं दुसऱ्या बाजूला आपण जाऊया आणि तिकडे जाऊन गणपती विसर्जन करूया. तिथे पोचल्यानंतर तर आम्हीच होतो, त्याच्यामुळे तर काही सगळे आधीच खुश झाले होते. मग वारं एवढं वारं होतं, आरती करायची होती, त्याच्यामुळं कापूर पेटवायचे होते सगळ्यांना. कसं तरी जुगाड करून सगळ्यांनी मग कापूर पेटवला आणि ज्याला जे जे आरत्या येत होत्या ते प्रत्येकजण त्या त्या आरत्या करत होतं. आणि अशा सुरेख गणपती मूर्ती ठेवल्या होत्या सगळ्यांनी तिथं. कसं बघताना, असं बघताना सुद्धा मन भरून येतंय खरं आता. आणि मग सगळ्यांनी आम्ही आरत्या केल्या. आरत्या केल्यानंतर मग प्रसादाची गंमत असते, कारण घरातले सगळेजण वेगवेगळा प्रसाद घेऊन येतात. मग आमच्यात ना प्रसादाची पळवापळवी चालू होते. मग ह्याचा काय प्रसाद आहे, त्याचा काय प्रसाद आहे, ज्याला ज्या ज्या आरत्या येत होत्या त्यांनी ते ते आरत्या म्हणत होते. यावर्षी आमच्या घरातले जे मेंबर नव्हते त्यांना पण आम्ही मात्र मिस केलं बरं का, कारण ते अजून आमच्या दंग्यात भर घालायला असतात तिथे सगळेजण. यावेळी आम्ही एवढेच जण होतो, त्याच्यामुळे जरा थोडीशी कमी गंमत झाली सगळ्यांची. आणि ह्या आम्ही ठरवून घातलेल्या साड्या नाहीत, हा कोइन्सिडन्स होता. आणि ह्यांचा बिग बॉस इथं पण चालू झाला बघा, फेमस डायलॉग. हा क्षण मात्र ना खरंच डोळ्यात पाणी आणतो. म्हणजे 10 दिवस जेवढी सेवा केली ती सगळी सेवा क्षणात डोळ्यासमोर उभा राहते आणि खळकन डोळ्यात पाणी येतं. नको असलेला हा क्षण आहे. आता चालायला सुद्धा येत नव्हतं तिथं, एवढं घसरत होतं. आणि ह्याचं बघा काय वेगळंच, ह्याने डिस्कोच चालू केला तिथं. म्हणजे विदाऊट म्युझिकचं याला डान्स करणं लय भारी जमतं आमच्या घरात. त्यांनी डायरेक्ट तिथं डान्स चालू केला, पण सगळ्यांचा जीव खालीवर होत होता. अरे बाबा पाय घसरेल, तू व्यवस्थित ये, नको नाचत बसू तिथं. पण हा काही ऐकत नव्हता. कसा वाटला माझा गणपती विसर्जनचा व्हिडिओ मला नक्की सांगा.